नमस्कार, आज आपण करणार आहोत चीज बॉल. त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत. आपण मॅश करून घेऊया बटाटे. मॅश करायचे नाही तर मग खिसून घ्यायचे. हे बटाट्याच्या गाठी सगळ्या फोडी एकदम बारीक झाल्या पाहिजेत. किती क्वांटिटीमध्ये करायचे आपल्याला चीज बॉल त्याप्रमाणे बटाटे घ्यायचे. सगळा बटाटा आपण आता मॅश करून घेऊया. आता आपला बटाटा मॅश झालेला आहे. आपण याच्यामध्ये भाज्या ॲड करूया. हे कॉर्न घेतलेले आहेत, हे कॉर्न घालूया आपण. गाजर घेतले, हे आलं लसूण पेस्ट, सिमला मिरची, कोथिंबीर, ही आपली कमी तिखट मिरची आहे थोडीशी, हे अर्धा चमचा चिली फ्लेक्स, ऑरेगानो अर्धा चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, मीठ घालूया आपण चवीप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेले आहे. आता आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालूया. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा अरारोट पावडर घालू शकता. तर कॉर्नफ्लॉवर जास्त नाही घालायचं, थोडंसं बाइंडिंगसाठीच घालायचं. आणि हा ब्रेड क्रम आहे, मी थोडासा घालते. आता हे सगळं मिश्रण आपण हाताने मिक्स करूया. आता हे सगळं मिश्रण आपण हाताने असं हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता ह्याचे आपण बॉल बनवूया. हे मी चीज ट्यूब घेतलेले आहे, तर तुमच्याकडे मोजरेला चीज असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. हे सुद्धा वापरलं तरी चालेल. आता आपण ह्याचे 4 तुकडे करणार आहोत आणि ते वापरणार आहोत. आता काय करायचं, ह्याचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे. असे तुकडे करून आपण ह्याच्यामध्ये बॉलमध्ये आतमध्ये घालायचे आणि नंतर हे बंद करायचा बॉल. आहोत. लहान मोठे आपल्याला आवडतील त्याप्रमाणे आपण करून घ्यायचे. हे मी दुसरा पण तुम्हाला दाखवते. हे बॉलचं हे आवरण पातळ ठेवायचं, जास्त जाड नाही ठेवायचं.
हां, हे बघा, हे बघा, मी सगळे बॉल करून घेतलेले. आता आपण पेस्ट बनवूया. हे मी 1.5 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, 1 चमचा मैदा. हे मिक्स करायचं, थोडंसं मीठ घालायचं, चिली फ्लेक्स घालायचे आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. अशी पातळ पेस्ट करून घ्यायची. कॉर्नफ्लॉवर नसलं घालायचं तर तुम्ही गव्हाचं पीठ नुसतं वापरलं तरी चालतं, पीठ किंवा नुसता मैदा वापरला तरी चालेल. आता ही आपली पेस्ट तयार आहे. आता ही पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आणि एक बॉल घ्यायचा आणि हे ब्रेड क्रीम आहे त्याच्यामध्ये असं दिसते का, असं कोट करून घ्यायचा ब्रेड क्रमला, व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे सगळे बॉल मी असेच करून घेते. आता आपण ब्रेड क्रम लावून घेतलेले आहेत बॉलला. आपण ब्रेड क्रम लावून घेतलेले आहेत, आता आपण तळून घेऊया. तेल गरम झालेले आहे. ब्राऊन रंगावर आपण तळून घेऊया. हे बघा, आपले बॉल तयार झालेले आहेत, छानपैकी तळले गेलेले आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, आता हे आपण सगळे बॉल असेच तळून घेऊया. दिसतंय की? फोडून बघू, फोडून राहिले की बघायचं.